आज निवेदन दिल्यात काय होते निवेदनमध्ये काय सी पी साहेब काय म्हणले रोल नमस्कार मी सुमित भोसले समन्वयक जैन लोकसभा महाराष्ट्रातले आमचे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे दमदार आमदार सत्यजित दादा तांबे पाटील यांनी आम्हाला नुकतंच निर्देश दिला होता की महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थ व ड्रग्जचा विळखा वाढत आहे तर आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये ते कसं काय करता येईल जसं काय कमी करता येईल जर जसं भारत देश आपला हा युवकांचा सगळ्यात जास्त युवक असलेला देश आहे तरुण देश म्हणलं तरी चालेल तरुन तरुन चा ड्रक्स, ड्रक्स चा काई, आ, काई तर या तरुण देशाला तरुण पिढीला अंमली पदार्थाचं व्यसन लागण्याचं काम ड्रग्स ड्रग्स ॲडिक्शनचं काम हे काही काही घटक करत आहेत तर ह्याला आळा घालण्यासाठी आपापल्या कमिशनर्सला आपापल्या अधीक्षकांना निवेदन देण्या दे, आम्ही द्या द्यायला आहे जयन्स चव्हाणच्या माध्यमातून आमदार सत्यजित तांबेंनी सांगितलं आहे की जिथं शक्य आहे तिथं कमी पोलिसांनाही मदत करा तुम्हाला जसं माहिती देता येईल तर माहिती द्या आज आज आर राजकुमार साहेबांनी पण आम्हाला तेच सांगितलं की एम राजकुमार एम राजकुमार आपले सोलापूरचे आयुक्त आहेत सोलापूर पोलीस आयुक्त आहेत तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला मदत करा जर कुठं तुम्हाला असं काय दिसत असेल तर आम्हाला कळवा तर आम्ही निश्चित तुमच्यासोबत तुमच्यासमोर कारवाई करू तर आज कार राजकुमार साहेबांना भेटल्यानंतर एक आम्हाला आनंद झाला आहे आणि एक आम्हाला कॉन्फिडन्स आला आहे की सोलापूरमध्ये तर ड्रग्ज आणि अंमली पदार्थ चं म्हणजे काय कार होणार नाही असं मला वाटतं आणि मला असं वाटतं की आयुक्त हे जातीने लक्ष देतील आज निवेदन देताना माझ्यासोबत बहुमान ओवतड आहेत राजू आनंदकर आहेत अमोल कोडगोंडे आहेत ऋषी दहीवडे आहेत आमचे पाटील आहेत आम्ही सर्व जैन संघटनेचे पदाधिकारी म्हणून आज निवेदन दिले आहे